नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे कलाच्या हातची कॉफी पिण्यासाठी मात्र आता अद्वैत तिच्या हातातनं कप उचलून घेतो आणि ती म्हणते, मग सरळ सरळ म्हणायचं ना मला तुझी कॉफी प्यायची आहे आणि तुझ्या हातची कॉफी पाहिजे आहे असं म्हणता जातो. तो म्हणतो हो पाहिजे आहे आणि तो तिच्याच कपातली कॉफी पितो. करायला हवं असं ती मनाशी ठरवत असते. इकडे मात्र आता सरोज मनामध्ये म्हणत असते की काही जरी झालं ना तरीसुद्धा मी आता उद्यापासून त्यांना भेटू देणार नाही असं मात्र आता ती रोहिणीला ठणकावून सांगते. इकडे मात्र आता कला भेटण्याचे प्लॅन करत असते आणि सरोज त्यांना अडवण्याचे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत मात्र आता रूममधली शांतता कलाला दाखवतो, बघ किती शांत आहे, मला अगदी छान वाटतं आहे. तेव्हा मात्र कलाला राग येतो आणि ती म्हणते घे एन्जॉय करून, 4 दिवस नंतर मी येणारच आहे, माझं आहे राज्य तिथे. त्यानंतर मात्र आता दोघंही व्हिडिओ कॉलवर बोलत असतात आणि आता अद्वैत म्हणतो आता मी फोन कट करतो आहे, मला असं वाटतं आहे तू माझ्यावर नजर ठेवते आहे आणि म्हणून तो रागाचा फोन कट करतो आणि झोपू दे आता मला असं म्हणून फोन ठेवून देतो. इकडे मात्र कला नाराज होते आणि म्हणते काय हा लगेच फोन कट करून टाकला आणि असं म्हणून ती तिथे नाराज होऊन बसते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मनाशी विचार करत असते. दुसरीकडे मात्र आता सरोज आणि अद्वैत गाडीमध्ये ऑफिसला जात असतात तर तेवढ्यात कलाचा फोन येताना दिसतो तर सरोज मात्र तो फोन कट करते आणि हे मात्र अद्वैत बघतच राहतो. दुसरीकडे आता कलाला प्रचंड राग येतो की ह्यांनी माझा फोनसुद्धा घेतला नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.